श्री मोरया गोसावी मंदिर चिंचवड हे maharashtraतील एक अत्यंत महत्त्वाचे आणि जागृत गणेश देवस्थान आहे. गणपती बाप्पाच्या नावापुढे मोरया हे नाव याच महान गणेश भक्तांमुळे जोडले गेले आहे. श्री मोरया गोसावी हे महान गणेश भक्त आणि गाणपत्य संप्रदायाचे प्रवर्तक मानले जातात. त्यांनी चिंचवड येथे पवना नदीच्या काठी संजीवन समाधी घेतली. सन पंधराशे एकसष्ट म्हणजे शके चौदाशे त्र्याऐंशी मार्गशीर्ष वद्य षष्ठीला ते समाधिस्थ झाले. त्यावेळी त्यांचे वय सुमारे एकशे शहाऐंशी वर्षांचे होते. हे देवस्थान पवना नदीच्या काठी वसलेले आहे. सुमारे पंचवीस वर्षांपूर्वी मंदिराचा पुनर्जीर्णोद्धार होऊन सध्याची इमारत अस्तित्वात आली. सध्याचे दाक्षिणात्य शैलीचे सुरेख गोपूर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये पूर्ण झाले. इतर मूर्तींची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी ते सत्त्याऐंशी या आसपास झाली. श्री मोरया गोसावी यांच्या समाधीच्या डोक्यावर येईल अशा जागेवर त्यांच्या वंशज चिंतामणी महाराजांनी सिद्धिबुद्धीसह गणेश मूर्तीचे मंदिर उभारले. ही मंदिर सत्तावीस ऑक्टोबर सोळाशे अठ्ठावन्न ते तेरा जून सोळाशे एकोणसाठ या काळात पूर्ण झाले. या मंदिराचे बांधकाम दगडातील आहे. मोरया गोसावींची गणपतीवरील निस्सीम भक्ती पाहून खुद्द मयुरेश्वराने त्यांना आशीर्वाद दिला की भविष्यात त्यांच्या नावापुढे लोक त्यांचे नाव घेऊन जयघोष करतील. तेव्हापासून मंगलमूर्ती मोरया हा जयघोष प्रचलित झाला. मोरया गोसावी दर महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला मोरगावला जाऊन मयुरेश्वराचे दर्शन घेत असत. त्यांनी अष्टविनायक यात्राही केल्या आणि प्रत्येक क्षेत्री अनुष्ठान करून त्या गणपतीचे तेज आपल्या हृदयात साठवून ठेवले. गणपती भक्तांना अष्टविनायकांचे दर्शन एकाच ठिकाणी घडावे हा त्यांचा उद्देश होता.
वयोमानानुसार जेव्हा त्यांना मोरगावला जाणे शक्य होईना, तेव्हा मयुरेश्वराने त्यांना स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितले की ते स्वतः चिंचवडला येतील. त्यांना करहा नदीतील गणेशकुंडात स्नान करताना तेजस्वी सेंद्रिय रंगाचा एक तांदोळा म्हणजेच मूर्ती मिळेल. हाच तांदोळा म्हणजे सध्या चिंचवडच्या मंगलमूर्ती वाड्यात दर्शनास असलेली श्री मंगलमूर्तींची मूर्ती. सात पिढ्यांचा अंश. मोरया गोसावींच्या घराण्यात सात पिढ्यांपर्यंत गणपतीचा अंश नांदला असे मानले जाते. या मंदिर परिसरात मोरया गोसावींच्या सात पिढ्यांतील सत्पुरुषांच्या सात समाध्या आजही पाहायला मिळतात. माघी यात्रा बारा दिवसांची असते आणि रथातून मोरगाव, थेऊर आणि सिद्धटेक येथे जाते. ज्येष्ठी यात्रा चिंचवड ते अलिबागजवळील खारनारंगी अशी होते. भाद्रपद यात्रा मोर्याची पालखी पुणे, सासवड, जेजुरी, मोरगाव अशी जाते. परतताना जेजुरीच्या खंडोबाचे, शिवरीच्या यमाईचे दर्शन घेऊन यात्रा संपन्न होते. श्रावण द्वार यात्रा श्रावण शुद्ध प्रतिपदा ते श्रावण शुद्ध चतुर्थी या चार दिवसात चिंचवड देवस्थान ट्रस्टतर्फे ही यात्रा काढली जाते. चिंचवड गावाच्या चार दिशांना असलेल्या द्वारदेवतांच्या मंदिरांना या भेटी दिल्या जातात. मंदिरात दर्शनाच्या वेळा सकाळी पाच ते दुपारी एक वाजेपर्यंत, दुपारी चार ते रात्र नऊ पंचेचाळीस वाजेपर्यंत. मोरया गोसावी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते गणेशभक्ती आणि गाणपत्य संप्रदायाच्या इतिहासाचे एक महत्त्वाचे प्रतीक आहे. आजही हजारो भाविक येथे दर्शनासाठी येतात आणि मंगलमूर्ती मोर्यांचा जयघोष करतात. MARATHI KNOWLEDGE WORLD या आपल्या यूट्यूब चॅनलवरील हा ए आय आवाजाचा नवीन प्रयोग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
मित्रांनो, आपला MARATHI KNOWLEDGE WORLD हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.